नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 star news.
ॲपेक्स पब्लिक स्कूल खानापूरमधील चिमुकल्यांनी डॉक्टर्स डे या दिनाचे औचित्य साधून विद्यार्थ्यांनी पुष्पगुच्छ व सन्मान चिन्ह देऊन डॉक्टर्स डे साजरा केला. या दिनानिमित्त सर्व डॉक्टर्स यांचा यथोचित सन्मान करणे आपले आद्य कर्तव्य आहे. रात्रंदिवस विश्रांती न घेता आपल्या कर्तव्याशी कधीही तडजोड नाही करत ते, म्हणून त्यांचा सन्मान करण्यात आला. या सन्मानामुळे सर्व डॉक्टर्स भारावून गेले. भविष्यातील डॉक्टर्स म्हणून सर्व विद्यार्थ्यांचे कौतुक करून खाऊ वाटप केले गेले. सर्व चिमुकल्यांना शुभेच्छा दिल्या व खूप मोठे व्हा असे आशीर्वाद दिले गेले. तसेच ॲपेक्स पब्लिक स्कूलला शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमास मार्गदर्शन कार्यकारी संचालक PT Patil यांचे मार्गदर्शन लाभले. तसेच नियोजन स्कूलचे प्राचार्य संदीप कार्वेकर यांनी नियोजन केले. तसेच मुलांची सगळी तयारी सहाय्यक शिक्षिका ज्योती पाटील आणि निकिता अडसूळ यांनी केली. लक्ष्मण पाटील, 7 Star News, Vita.